पक्ष आणि चिन्ह गेलं तरी फरक पडत नाही, आमचा पक्ष शरद पवार आहे, ज्यानं स्थापना केली त्याच्याकडून पक्ष कसा हिरावला जाऊ शकतो हा प्रश्न आहे. येणाऱ्या काळात दगाबाजांना जनता दागा दाखवून देईल असं विधान राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी केलं आहे.
आमची पूर्ण तयारी होती. आम्हाला हा निकाल अपेक्षितच होता, कारण निवडणूक आयोग हा भाजपची बटीक झालेली होती. त्याच्यामुळे हा निकाल अपेक्षित असल्यामुळे आम्ही पहिल्यापासून सर्वांनी शरद पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करण्याचं ठरवल्यामुळे चिन्ह गेलं तरी चालेल, पक्ष गेला तरी चालेल, विचार साहेबांचे हे कायम आमच्याबरोबर असतील, आम्ही साहेबांच्या विचारांबरोबर असू. त्याच्यामुळे आम्ही नवीन चिन्ह, नवीन पक्षाचं नाव जे काही मिळेल ते घेऊन परत लोकांपर्यंत जाणार आहोत. नाही, आम्ही त्यांना गद्दार म्हणण्याचा विषय, लोक त्यांना काय म्हणतात हे महत्वाचं आहे. सगळ्यांना माहिती आहे की विश्वासघात कोणी केलेला आहे. केवळ सत्तेमध्ये जाण्यासाठी ज्या पक्षाने मोठं केलं, ज्या आदरणीय साहेबांनी मोठं केलं, त्यांचा भाजपला बरोबर घेऊन विश्वासघात कोणी केला हे लोकांना माहिती आहे. आम्ही काय म्हणतो याच्यापेक्षा लोक काय म्हणतात हे सध्या महत्वाचं आहे. आम्ही आत्ताही परत मी तेच सांगतो की आम्ही सर्वांनी शरद पवार साहेब जिथे असतील तिथे राहण्याचाच आमचा निर्णय आहे. आम्हाला सत्ता वगैरे काही नसेल तरी चालेल, पवार साहेब देतील ते विचार, पवार साहेब सांगतील तो पक्ष, साहेब सांगतील ते आमचं धोरण, ही आमची दिशा असेल लोकांच्या समोर जाण्याची.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.